राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला वाहनांची सुविधा कशी होणार आहे, जे की आपल्याला शिवपुराण कथा ऐकण्यासाठी जाण्यासाठी. तर आता मी आहे लातूरच्या रेल्वे स्टेशनवरती. जर तुम्ही कदाचित लातूरच्या रेल्वे स्टेशनवरती आलात तर इथून तुम्हाला ऑटोची व्यवस्था आहे, त्यानंतर सिटी बस वगैरे या ठिकाणातून मिळतात, जे की तुम्हाला बस स्टँडपर्यंत नेतात आणि बस स्टँडहून पुढं जायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं तुम्हाला मी सर्व गाड्या वगैरे दाखवणार आहे. आता सध्याला आपण रेल्वे स्टेशनवरती आहेत. तुम्ही आता प्लॅटफॉर्म बघून घ्या, रेल्वे स्टेशन बघून घ्या, तसंच मी तुम्हाला बस स्टँड वगैरे दाखवणार आहे. तिथून कोणत्या गाडीनं तुम्हाला त्यात जाता येईल हेही मी तुम्हाला सांगणार आहे.
तर हे आपल्या लातूरचं रेल्वे स्टेशन आणि हे ते इथलं प्लॅटफॉर्म आहे. तर असंच आपल्या लातूरला आणखीन एक रेल्वे स्टेशन आहे, ते म्हणजे हरंगुळचं आहे. जर तुम्ही चुकून हरंगुळच्या रेल्वे स्टेशनला गेलात तर तुम्हाला तिथून येण्याची सुविधा होऊ शकते. ते म्हणजे ते त्या ठिकाणातून सिटी बस उपलब्ध आहेत तुम्हाला, जे की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोडतात. हे रेल्वे स्टेशन जे आहे तर लातूरमध्येच आहे, मेन सिटीमध्ये आहे. इथून तुम्हाला ऑटो रिक्षा वगैरे भरपूर काही व्यवस्था होईल, जे की तुम्हाला बसस्टँडमध्ये सोडतील, जिथून तुम्हाला बसेस भेटणार आहेत. आणि इथून तुम्हाला बसस्टँडला जाण्यासाठी ऑटोची प्राइजेस वगैरे खूप खूप कमी आहेत, जे की तुम्ही आणि 5 मिनटाच्या अंतरावरतीच इथून जे आहे तर ते आपलं बसस्टँड आहे. इथून ऑटोवाले तुम्हाला 20 रुपये ते 30 रुपये चार्ज करतील पर हेड. त्याच्यामुळं तुम्ही खूप स्वस्तामध्ये बसस्टँडमध्ये पोहोचताल. हे लातूरचं रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, मी तुम्हाला बसस्टँड क्रमांक 2 हे सुरुवातीला का दाखवतो हे सांगतो. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून जर येत असाल तर ती गाडी तुम्हाला या बसस्टँडवरती सोडते, जिथून की तुम्हाला सोलापूर गाडी वगैरे भेटणार आहे. आणि सोलापूर गाडी तुम्हाला डायरेक्टली कुठे सोडते काय नाही ते ऐका पुढे.
तर आता जे आपण पाहिलं हे लातूरचं बसस्टँड क्रमांक 2 नंबरचं आहे, जे तुम्हाला जवळ पडेल रेल्वे स्टेशनवरतून. हे रेणापूर नाक्याचं बसस्टँड म्हणलं जातं याला. इथून तुम्हाला सोलापूर गाडी भेटेल, ज्या गाडीनं तुम्ही वानवडा पाटीला जाऊ शकता, जिथं आपली Shiv mahapuran katha होणार आहे, जी की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. आणि ज्यांनी त्या कालचा व्हिडिओ पाहिला नाही त्याने तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला आपलं वानवडा पाटी आणि हे कुठं आहे हे कळेल. आता इथून तुम्ही सोलापूरच्या गाडी जर पकडली या बसस्टँडवरतून तर तुम्ही वानवडा पाटीला उतरू शकतात. आणि बसस्टँडवर तुम्हाला येण्यासाठी, रेणापूर नाक्याच्या बसस्टँडवर येण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 30 रुपये लागणार आहेत रेल्वे स्टेशनवरतून. तर मित्रांनो, आता या ठिकाणचं बसस्टँड बघून घ्या. इथून तुम्हाला सोलापूर जाणारी गाडी पकडायची आहे, तर त्या गाडीनं तुम्ही वानवडा पाटीला उतरू शकतात. आता असंच आपल्या लातूरला आणखीन एक बसस्टँड आहे, ते म्हणजे मेन सिटीमध्ये आहे. तिथून तुम्हाला औसाला जाणारी गाडी भेटेल, त्या गाडीनं सुद्धा तुम्ही तिथे जाऊ शकतात. तेही मी तुम्हाला दाखवतो. आपलं बसस्टँड क्रमांक 1 हे कुठं आहे तेही तुम्हाला दाखवतो.
बसस्टँड क्रमांक 1 वरतून औसा गाडी भेटू शकते, पण तिथून तुम्हाला औशावरून आणखीन गाडी चेंज करून तुम्हाला वानवडा पाटीला जावं लागेल. त्याच्यावेळी सोलापूर गाडी तुम्हाला सोयीस्कर पडेल. तुळजापूर गाडी, सोलापूर गाडी, ज्या या दोन गाड्यांनी तुम्ही डायरेक्टली वानवडा पाटीला उतरून आपली Shiv mahapuran कथेचा आनंद घेऊ शकणार आहात. तर मी आणखीन डिटेल्समध्ये व्हिडिओ वगैरे माझ्या या चॅनलवरती टाकणार आहे, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shiv mahapuran कथेचे 7ही दिवसाची डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती भेटणार आहे की पावसाचं वातावरण वगैरे कसं आहे, तर नक्की बघायला विसरू नका.